नमस्कार मित्रांनो, तर ही घटना आहे बिहारमधील. नातेसंबंधाला तडा जाणारी घटना समोर आली आहे. सासरे हे वडिलांच्या जागी असतात, पण बिहारमधील जमुईमध्ये या घटनेने सर्वांना धक्का बसलाय. पतीच्या सुनेसोबतच्या अवैध संबंधाविरुद्ध आंदोलन करणे एका महिलेला महागात पडलंय. पती, सून आणि मुलाकडून तिचा एवढा छळ झाला की अखेर सासू घर सोडून मुलीच्या घरी जाऊन राहू लागल्या. ती अनेक वेळा घरी जायची, पण तिथे नवरा आणि सुनेचे अवैध नातं पाहून तिचा संताप व्हायचा. तिने विरोध केल्यावर तिला मारहाण करण्यात यायची. एके दिवशी मुलीच्या घरातून ती सासरच्या घरी परतली असता तिने पुन्हा एकदा आपल्या पतीने आपल्या सुनेसोबतच्या अवैध संबंधांना विरोध केला. या प्रकरणावरून तिला पुन्हा मारहाण करण्यात आल्याने महिलेने कंटाळून आत्महत्या केली. या घटनेनंतर महिलेचा पती, मुलगा आणि सून फरार आहेत. झाझा पोलीस स्टेशन हद्दीतील बायोडीत गावातील हे प्रकरण आहे. 55 वर्षीय संपत्ती या देवी यांचे पती बलदेव यादव यांचे त्यांच्या सुनेसोबत गेल्या 10 वर्षापासून विवाहबाह्य संबंध असल्याचा आरोप करण्यात आलाय. पती आणि सून यांच्यातील अवैध संबंधामुळे संपत्ती या देवी चिंतेत होत्या. त्यांचा नवरा, मुलगा आणि सुनेकडून मारहाण व्हायची. यावेळी हा धक्का सहन न झाल्याने तिने विष प्राशन करून आत्महत्या केली. मात्र महिलेच्या मुलीने ही हत्या असल्याचे पोलिसांना सांगितलंय. वडील, भाऊ आणि वहिनी यांनी मिळून आईला विष पाजून ठार मारण्याचा आरोप संपतिया देवी यांच्या मुलीने केलाय. मुलीने सांगितले की जेव्हा तिने या अवैध संबंधाला विरोध केला तेव्हा तिच्या आईला मारहाण करण्यात यायची आणि जेवणही देत नसायचे. तिच्या आईला त्यांनी विष पाजून बेदम मारहाण केली असून घरातील सर्व लोक पळून गेले आहेत, असं ती मुलगी म्हणते. पोलिसांनी सांगितलं की प्राथमिक तपासात असं समोर आलंय की संपत्ती या देवी यांनी आपल्या सुनेसोबत झालेल्या वादातून विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केली. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. त्यांची डेड बॉडी पोस्टमॉर्टमसाठी जमुई सदर रुग्णालयात पाठवण्यात आला असून पोलिसांनी या घटनेत सहभागी असलेल्या सर्वांना अटक करण्यास सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही न्यूज कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.